आम्ही आहोत गवळ्याच्या नारी, हळू चढवितो नंदाचा हरी.
अगं राधे, चल चल जाऊ मथुरे बाजारी.
अगं चंद्रा, मथुरे बाजारी जायचं खरं, पण मथुरेची वाट तुला माहितीये का ग?
अगं राधे, वरच्या खट्ट्या मावशी आहे बघ, तिला सांगून घे पाहू, येते का मथुरे बाजारी?
असं म्हणते, मीच हाक मारते बघ. मावशी येईल बघ घाई घाई.
बरं बाई.
मावशी, अगं ए मावशी.
अगं काय ग पोरींनो?
अगं मावशी, आम्ही पोरी पोर मिळून मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
काय ग? मग जा ना.
पण कसं जाणार?
का ग?
त्यासाठी तुझी तर गरज आहे ना मावशी.
असं म्हणताय बाई?
होय.
मग आलेच बघा घाई घाई.
ये.
काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, धीर धरतान का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरतान का सांगा मी येते ग संगतीला,
धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरताल का मामा मी येते ग संगतीला.
काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, काग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, धीर धरतान का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरतान का सांगा मी येते ग संगतीला,
धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला.
माझी नेहमीच धांदल बाई, माझा तिला माझ्या कोणी नाही, धनी कामावर जाता ग बाई, काम करून जीव माझा जाई. माझी नेहमीच धांदल बाई, माझा तिला माझा कोणी नाही, धनी कामावर जाता ग बाई, काम करून जीव माझा जाई. आवडते बाई करून गायलय उशीर हा झाला, आवडते बाई करून गायलय उशीर हा झाला, धीर धरतान का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरतान का सांगा मी येते ग संगतीला,
धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला.
का ग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, का ग पोरीनो हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला. धीर धरतन का सांगा मी येते ग संगतीला, धीर धरतन का सांगा मी येते ग संगतीला.
धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला. धीर धरताल का सांगा मी येते ग संगतीला.